चला, भाईचं झालेलं ऑपरेशन फायनली झालेलं आहे. खरं बरं वाटतं ना सध्या पूर्ण? हे बघा पोझिशन बघा पायाची कशी झाली, जवळ होती ती लांब झालेली आहे. हे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही साई हॉस्पिटल.
1, 2, हे बघ 3, इथे एक मरले 4.
2, 3. अच्छा, इथे तुझी बीपी वाढल्यावरती ऑपरेशन नाही करणार त्यामुळे
ऑपरेशन नाही करणार. मी हॅप्पी असतो, मी हॅप्पीपणा दाखवायचो, पण ह्यो माझा त्रास होता ना. तर बाई तुझी तब्येत कमी झाली, तब्येत कमी झाली, तर तब्येत कमी व्हायचं ह्यो रिझन आहे. काढायला भेटेल तेवढा करतील, जर लेझरमध्ये नाही निघला तर मग फाडणार.
नाही.
हे बघ पुढे जाऊन राहिले बघ.
यो यो का मला ऑपरेशन आहे का?
हा.
दुखतं बघा. आणि मेन गोष्ट तुम्हाला एक दाखवतो मी, ही डगरा बघा. हे विचार कर, पहिला गेला असता तेवढा नसता पेन झाला. कशा आहात तुम्ही लोक, मजेत ना? सो आज आहे सॅमीचा ऑपरेशन. कसलं ऑपरेशन आहे, काय ऑपरेशन आहे ते तुम्हाला तिकडे हॉस्पिटलमध्ये गेल्यावरच समजेल. पण आपण बोलतो ना हलगर्जीपणाचं उदाहरण म्हणजेच आजचाच ऑपरेशन आहे. त्याला 2 वर्ष कितीतरी महिने आणि वर्ष मी सांगतोय की भाई तू करून घे, करून घे, जाऊन इलाज करून घे, थोडंसं जोपर्यंत छोटा तोपर्यंत मोठं झाल्यावरती ते ऑपरेशनच करावं लागतं. आणि अशी वेळ आली की आता ऑपरेशन करावंच लागेल. एवढा दुखत होता ना भाई, 2 दिवस ॲडमिट होता ना. शेवटी आज ऑपरेशनची डेट आहे. ऑपरेशन आता टायमिंग काहीतरी 12 का 11 वाजता सांगितलेलं आहे, तर आपण आता जाऊया तिकडे. पण त्याच्या पहिला पण आपण आलो आहे बाबांच्या मंदिरावर. आहे बघा इकडे साईबाबाच्या मंदिरावर आलो आहे. चला थोडंसं दर्शन करून घेऊया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज जी की जय. बाबांकडेच प्रार्थना असेल ऑपरेशन सक्सेस होऊ दे आणि लवकर त्याला बरं कर, कारण की ऑपरेशनच्या नंतर मला नाही वाटत की 15-20 दिवस तरी घराच्या बाहेर पडता येणार. जास्त पण कमी तरी 15 ते 20 दिवस त्याला येणारच नाही. सो सर्व त्याचा बंद होईल. आपण जाऊया, बघूया आणि ऑपरेशन कसं असणार आहे मला पण अजून ठाऊक नाही, मला फक्त फोनवरच समजलेलं आहे. सो मी आता लगेच निघतोय आणि दर्शन घेतलं आणि बाबाच्या चरणीच प्रार्थना असेल तर त्याचा चांगला होऊ दे. चला आपण पण इकडे निघतोय. ओम साई, जय साई. चला हॉस्पिटलची इथं आलो आहे आणि हॉस्पिटल आहे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही साई हॉस्पिटल. खाली MGचा शोरूम आहे आणि हे डोंबिवलीवरून रस्ता येतो, तो जातो शिलफाट्याला, या साईडला तलोजा साईडला निघतो. हा पुढे काटई आहे आणि या साईडला घारिवली आणि हा साई हॉस्पिटल टिपटॉपच्या बाजूला. तर आपण आता जाऊया आतमध्ये, बघूया सॅमीला आतमध्ये ऑपरेशनसाठी घेऊन गेले की अजून वेळ आहे. आपण जाऊया आतमध्ये आणि ऊन एवढा लागतोय म्हणून चष्मा आणि थोडासा रुमाल वगैरे बांधून आलेलो. तर आपण जाऊया आता आतमध्ये.
चला हॉस्पिटलमध्ये आलोय आणि हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर या साईडला बाईला गेलेला आहे ॲडमिट, पण इथं लिहिलेलं आहे नातेवाईकांना आत येण्यास मनाई आहे. आत्ता थांबा, जाऊया आपण आतमध्ये. पण झोपलेलं आहे बाबा, झोपलेलं वाटतं. प्रेशर होय, उठ उठ उठ. कसा दुखतोय गे चांगलाच बाबा. किती किती आहेत?
बरोबर. 10.5 10.5 दोन किडनी नर आणि जो 22 mmचा ना तो उतारलेला त्याच्या जागी.
तर भाईचा मूतखड्याचं ऑपरेशन आहे.
भावेचे म्हणजे काकाचे पोराचे साखरपुड्याच्या दिवशी माझी वाट लागलेली.
अख्खी ना
थोडाच नाचलो, नंतर सजा भेटली.
समध्यांना तोच प्रश्न पडतोय. आता मी माझ्या मित्रांना सांगला येताना की असं असं झाले, ते बोलताना मग आवरी दिवस नाचत केला होता बोलतोय.
आणि भावाच लगीन आहे ते साखरपुडा होता, एन्जॉय करायला पाहिजेत ना.
बरोबर आहे. 2 मिनटं थांबा जरा, याला उठून बसतो मी. पहिला उठवतो जरा त्याला, कारण की त्याचे पोटाचीच आहे ना अजून कुठं बाबो.
लघवी नाटाकली.
चांगला काम पेट आहे.
काल ना, काल नाही परवा दिवशी रात्री 2 वाजल्यापासून रक्ताची लघवी झाली तर काल 5 वाजता थांबलो.
बापरे, कंटिन्यू चालू
कंटिन्यू सेकंड सेकंडला पाणी नाही पिला तरी पण लघवी.
आणि प्रेशर वगैरे. थांबा, त्याला पहिला उठून घेतो, नाही तर त्रास होला अजून. 2 मिनटं थांबा जरा. चल बाई, मला बसवला उठून पहिलं मला प्रश्न.
अरे आवरे इंजेक्शन मरलं ना बघ, 1 2 हे बघ 3, इथे एक मरले 4.
बोल बोल. 2 3. अच्छा, इथे टायमिंग लिहिली वाटतं इथे बघ, सकाळचे मरलीला.
टायमिंग 7 वाजता इथे एक मरले, हे 3 लावलं.
ते प्रेशर यायला तुला नाही?
नाही ताप आलता, ताप आले ऑपरेशन नाही केलं.
अच्छा, त्याच्यामुळे होता का? हां, ताप आल्यावर किंवा तुझी BP वाढल्यावर ते ऑपरेशन नाही करणार, त्यामुळे ते ऑपरेशन वगैरेचा.
ऑपरेशन नाही केलं.
आणि या काय लावले रिसॉर्टचा बँड. <laughs> रिसॉर्टला जाताना ते बँड लावताना माहिती आहे का तुला?
जेलमध्ये सजा, कैदी नंबर,
बरोबर आहे, बरोबर आहे.
कैदी नंबर आहे, कैदी नंबर
नाही असू द्या. आणि तुला हे त्रास किती वर्ष होता?
2008.
2008 500 ना? सांगितलं होतं 2 वर्ष मी की चल चल करून घेऊ, नाही बाईला.
आणि मी आवरेतीस म्हणजे बघा, मी हॅप्पी असतो, मी हॅप्पीपणा दाखवायचो, पण ह्यो माझा त्रास होता ना या अख्ख्या महाराष्ट्रात ते सॅमी कालनच्या आवरी कोणी लग्नीच केली नसेल.
ते अख्खे पोरांना माहिती आहे.
हा, ही गोष्ट खरी होती. तुम्ही आमचे ब्लॉग पण बघत असाल, आम्ही टायमा टायमा रोड बीडवर थांबवायचो.
कारण की जेव्हा पण माझी लघवी अटकाची ना, तर मी एक गोळी खायची. ती गोळी खाली ना, जर 12ला खाली ना, तर सकाळी 6 वाजेपर्यंत मी लघवीच करायचो. भरपूर जण प्रश्न करतात का भाई तुझी तब्येत कमी झाली, तब्येत कमी झाली.
फ्रेश.
तर तब्येत कमी व्हायचं ह्यो रिझन आहे. कारण की जो पण मी पाणी पिला, थंडा पिला, चहा पिला, काही पण प्याव दे, आऊसा चहा तरी पिला ना तरी लघवी, पाण्याचा थेंब तरी लागला ना पायाला तरी लघवी.
लगेच निघायचं ना.
लगेच.
आणि डॉक्टरने आता काय सांगितलं रुटीन वगैरे तुला, कधी ऑपरेशन कसं काय?
डॉक्टरने सांगले आता 12चा टायमिंग दिला होता ऑपरेशनचा.
एक झालं आणि एक वाजले.
1 वाजला, अजून करू नाही.
मग तुला आता ऑपरेशन कुठलं सांगितलं? लेझर सांगितलं की डायरेक्ट चीडफाड म्हणजे?
जर लेझरमध्ये जेवढा काढायला भेटेल तेवढा करतील, जर लेझरमध्ये नाही निघला तर मग फाडणार.
ठीक आहे. तर भाई हा घे असं.
कारण की तो आवडा मोठा ना. इथं बघ सोनोग्राफी इथं बघ.
अच्छा, सोनोग्राफी दिलेली आहे का याच्यात? थांबा, आपण सोनोग्राफी बघूया भाईची.
CT scan चांगला युवा आला. बघ काय अटकले बघ.
कारण जमत का आपल्याला काही जमते नाही.
हे बघ पुढे जाऊन राहिले बघ.
यो यो का?
हा.
अच्छा.
आता मधुमधच लघवीची आहे बघ. हे बघ.
हा.
लघवी येते ना आपली.
अच्छा, तर कम्प्लीट इथे अटकून राहिलेला भाईच्या.
कसं अटकून राहिले.
नाही, पण हे जे सर्व आता हे तुला ऑपरेशन झाल्याच्या नंतर परत काढतील ना हे? म्हणजे स्कॅन हे काय, CT scan काय बोलतात त्याला?
स्कॅन.
हा स्कॅन काय जे पण काय बोलतात, आपल्याला बघा ना एवढा माहिती नाही. भाऊ चले इथं. मी काय सांगतो ना, 2 मिनिटं नाही, 2 मिनिटं ठीक आहे. याला घरी 2 वर्ष मी बोलवतो होतो, हा, करून घे, करून घे, करून घे. आता शेवटी अंगावर तेव्हा करून घेतला याने. त्या याला कोण बोलतात याला? CT scan.
हम्म.
CT scan. तर ठीक आहे, आता 2-3 दिवस काय असेल ते आपण बघूया याच्यासोबतच. सध्या आता आली मजा, जेव्हा एकदा ऑपरेशन होणार चेहऱ्याचा सुजल.
माझ्या नाही तो सांगतो बूम करताना डायरेक्ट आता.
अख्खा.
8 घंट्यान सुधी यायचं.
8 घंटे थांबूचे आम्ही, 8 घंटे रातभर इथे थांबू, काही प्रॉब्लेम नाही.
रात्री नाही यायचं ना.
चला, भाईला चालवले आता लिफ्टमध्ये जाऊ दे.
अरे ही कवा यायची?
चालायला ओ मॅडम, याच्यात काय असतं?
जेवायला.
नाही नाही, म्हणजे काय काय असतं जेवण? बिना याचा ना, म्हणजे मीठ बीट जास्त नाही ना, तेल कमीच ना. चला, सावकाश जा, सावकाश डॉक्टर.
गणपती बाप्पा मोरया.
सकाळच मंदिरांशी जाऊन आले मी.
जय साईराम.
सक्सेसफुल होऊया.
होईल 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 आणि रिकवर पण लवकरच होईल.
पुन्हा एकदा तीच दहशत, तोच दरारा घेऊन येऊ मार्केटमध्ये.
मग सकाळी साईबाबाच्या मंदिरांशी लावून आले आहे, तसं काही टेन्शन नाही.
वारब्यात गुरुवार गुरुवार माझ्या साईचा हाय वार.
गुरुवार अरे चांगलं आहे. आणि या हॉस्पिटलची लिफ्ट तिसरे माले ऑपरेशन आहे का? दुखतं बघा कसा दुखतं रे, दुखतं.
पाच पाच आहे ना?
चला भाईला घेऊन गेलेले आहेत आणि आता 1 ते 1.5 तास सांगितलं आहे त्यांनी की ऑपरेशनला लागतील, पण नक्की लेझर ट्रीटमेंट होणार आहे किंवा चिरफाड करणार ते आपल्याला अजूनपर्यंत माहिती नाही आहे. आणि जर लवकरच झाला तर ऑब्व्हियसली लेझर ट्रीटमेंटच असेल, आणि जर लेझर ट्रीटमेंट झाली तरी त्या 1-2 दिवसामध्ये म्हणजे त्याला डिस्चार्ज वगैरे भेटेल. पण ते जर चिरफाड झाली, कारण की मोठे आहेत आणि मोठं असल्यामुळे थोडंसं रिस्की आहे, पण बघू डॉक्टरनी तर सांगितलं, कारण की हा स्पेशल म्हणजे स्टोनच्या ऑपरेशनसाठी आता आम्ही कधीपासून बघतोय ना, कंटिन्यू सर्व स्टोनचेच पेशंटचे ऑपरेशन होत आले. आणि आज गुरुवार पण आहे, बाबांचा पण वार आहे, तर खूप भारी गोष्ट आहे. आणि नक्कीच आपल्या पाठीशी साईबाबा आहेत, खूप भारी वाटतं की बाबा वगैरे <laughs> साईबाबांचं एक वेगळीच मजा असते. आणि बघा ना योगायोग कसं आहे की गुरुवारीच ऑपरेशन आहे, तो सुद्धा पालखीला जातो, मी सुद्धा पालखीला जातो. म्हणून मी एवढंच बोलेन की ज्यांना कोणाला स्टोन असेल तर तुम्हाला लोकांना सुरुवात असेल ना तर तुम्ही आत्ताच त्याचा इलाज करा. डॉक्टरकडून काय पत्ते असतील ते पाला, गोळ्या असतील किंवा औषधं खाऊन जर तुम्हाला ते गळ म्हणजे आपण बोलतो ना औषधं खाऊन ते आपोआप गळतात दगडं, असे निघत वगैरे नाही स्टोन, पण ते आपोआप होतात. ते सर्व काही कशा गोष्टी असतात ते तुम्ही सांभाळून करा, नाहीतर भाई जाम म्हणजे 4-5 वर्ष अगोदरच्या गोष्टी आहेत त्या, आणि आता एवढ्या मोठ्या झालेल्या आहेत ना की ऑपरेशन करायची वेळ येते. आपण बोलतो लेझर ट्रीटमेंट वगैरे पण सहज, पण ते पालावा लागतो आणि 15 ते 20 दिवस कुठं बाहेर नाही निघावं लागेल. तर तुम्हाला खानापिना पण तुमचं चेंज होईल, टॅबलेट्स ते सर्व एवढं खर्च पण वाढतो आणि घरातल्या लोकांचा पण डोक्याला तापच होणार, कारण की सर्व केअर करावं लागते. तर मी एवढंच बोलेन की तुम्ही लोकांच्या कोणाला स्टोन असेल ना तर तुम्ही थोडं सांभाळून आता विचार करा. आणि छोटा असेल तर 1 mm, 2 mm, 3, बाईचा तर डायरेक्ट 23 mmचा डायरेक्ट आहे, म्हणून ऑपरेशन करायचे होते, पण एक नाही आहे, 3 ते 4 आहेत. तर सध्या आपण बघू आता किती काढतील ऑपरेशनमध्ये आणि बाकीचा तो आल्यावरच समजेल. बसलो आम्ही वाट बघत.
कधी होईल ऑपरेशन होऊ द्या, बस चांगल्या प्रकारे होऊ द्या ऑपरेशन सक्सेस हेच. अजून तर काय बोलणार नाही, बघू काय होतं ते. चला, भाईचं झालेलं ऑपरेशन फायनली सुमितचा. आणि इथं त्याला झालेलं ऑपरेशन होऊन बरंच टाईम झाला, पण आपण थोडंसं त्याला रेस्ट करून दिलेलं आहे. खरं बरं वाटतं ना? काही नाही, दुःख चालूच आहे, दुखतंय सध्या पूर्ण. हे बघा पोझिशन बघा पायाची कशी झाली, जवळ होती ती लांब झालेली आहे. आणि मेन गोष्ट तुम्हाला एक दाखवतो मी, हे बघा, हे इथं आता म्युझियममध्ये ठेवायला आणलेलं आहे आम्ही. ही डगरं बघा, हे मुतखड्याचा एवढी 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 साठी दगडं होती बाई, खाऊ आहे का एवढा? हे काय काली मिरची वाटतं वाटतं. <laughs> बघ विचार कर, पहिला गेला असता तेवढा नसता पेन झाला, जास्त पेन होतंय. आणि इथे एक दादा आहेत, त्यांचा सुद्धा ऑपरेशन केलेलं आहे. तर ते दादांची डबी बघा, हे बघा, ते दादांची डबी बघा आणि बाजूची सॅमीची डबी बघा, म्हणजे विचार करा किती सारा डगर असेल ते. पण असू द्या, मी तुम्हाला सर्व मगाशी सांगितलं की आता कोणाचा असेल त्रास तर पहिला सॉल्व करून घ्या. तुला डॉक्टरनी सांगितलं 10 वाजता जेवायला, 10च्या नंतर गोळ्या बिल्या. आता असंच झोपून राहा सकाळपर्यंत. भेटू आता आपण सकाळी. ग्लुकोज चालू आहे, हे बघा ग्लुकोज, बरेचसे ग्लुकोज पण झालेले आहेत. तर ऑपरेशन जेव्हा आता बोलायला नाही सांगितलं मी तुझ्याशी, आता उद्याच बोलतो, आता काही बोलत नाही. आपण त्याला उद्या विचारू ऑपरेशन झाला, त्याला दिसत होता ऑपरेशन करताना, टोचत होते लेझरनी. ठीक आहे ठीक आहे, बोलू नको कारण की त्याला बोलायला नाही सांगितलं आहे. आणि उद्याच बोलू, एकदम आराम कर. चलो आराम करो, मिलते कल सुबह. चला रात्री आलो घरी आणि घरी आल्याच्या नंतर काल तुम्हाला जसं माहीतच होता की ऑपरेशन झाला भाईचा. आणि ऑपरेशन झाल्याच्या नंतर त्याचं ट्रीटमेंट झाली जी की डॉक्टर्स वगैरेने सांगितलं होता की किती वेळाच्या नंतर 10 का 10:30चा टायमिंग दिलेला, तर 10 10:30च्या टायमिंगच्या नंतर त्याला खाण्यावाने वगैरे बसण्याची पण परमिशन होती. कारण की त्याच्या अगोदर त्याला पूर्ण म्हणजे सांगितलेलं का तू उठूच नको किंवा हलूच नको. पण नंतर डॉक्टर असं बोलला की जर तू सकाळपर्यंत असंच राहशील <coughs> तर तुझ्यासाठीच चांगलं आहे. काहीतरी ट्रीटमेंट होती की ते जर तू हल्ला वगैरे काहीतरी ते पसरलं ना परत जास्त 3-4 दिवस मग ते पेन होईल ना, जर नाही वगैरे हल्ला तर एका रात्रीचाच पेन सहन करून तू पूर्ण कर. तर सकाळी बाईने फोन केला मला, उठल्या उठल्या बोलतं बाबा एक नंबर झोप लागली बोलतं आणि मस्त आता हलका वाटतं अख्खा. तर मी बोललो हीच गोष्ट जर 2 वर्ष अगोदर केली असती तर तेव्हा आता ऑपरेशन करायची पण गरज नसती. तर तेच सल्ला मी तुम्हाला काल पण सांगितला. मग आलो आता फ्रेश वगैरे झालो आणि भाईनी फोन केला की तू ये डायरेक्ट ऑफिसला.
ऑफिसला बोलते, हॉस्पिटलमधून निघतोय आम्ही, चाललोय आता घरी. तर बरं ठीक आहे, चल तू जा घरी, मी जातो आता, येतो सारं जेवून वगैरे. तर मी निघालो घरातून आणि आता चाललो त्याच्या घरी. आणि आपल्यासोबत जय भाऊ आहे. काय बोलतो भाई, बरं आहेस ना?
एकदम असं जाऊ चल कुठं घर आहे.
बरं आहे. आणि खूप दिवसांनी भेटलाय जय. सो आम्ही आता चाललोय जय आणि मी सॅमीला भेटायला. सो बघू सॅमी भाईची जरा तब्येत कशी वाटते आता, बोलेल ना.
तुम्ही पण या सर्व फॅन्स लोक जे बघतात ते फक्त सुखायला नाही, दुखायला पण या कोणत्या तरी.
<laughs> नाही का? नाही नाही, येतात येतात सर्व लोक कमेंट बिमेंट केलेली आहे.
सर्व या, सर्व या. हा, कमेंट नाही करू, बघायला पण या.
<laughs> नको, घराचा ऍड्रेस नाही टाकायचा.
तुझ्या ऍड्रेस टाक कॅप्शन मध्ये.
चला चला, घरी आलो भाईच्या आणि भाई करतोय आराम. हे बघा इकडे चाललंय त्याचा आराम, झोपलाय.
नाही का मी?
मा तुला चांगला फोन कर, तू डॉक्टरनी लवकरच सोडला वाटतं तुला.
अरे पहिलं बोलत 1:30 वाजता सोडता बोलतो.
आणि लवकरच सोडला काय?
लवकरच सोडलं.
ते बरं केलं. झोप कशी लागली मग रात्री? तेव्हा उठून फोन केला का झोप कडक लागली?
4 दिवस झोपलो नव्हतो.
हा बाबा बाबा,
दशा आता ओके झाले वाटतं. आता हात बरा होते. हे चेंजेस ना, हे इंजेस ना, हे
इंजेक्शन जाम मारलेत.
इथे दिसतंय काटे.
एक इकडे माहिती आहे कापतो. आणि काल एवढी थंडी भरलेली ना भाईला ऑपरेशन मधून आणल्यानंतर डेंजर. 3-3 चादरी टाकल्या ना आपण त्याच्या अंगावरती, 4 होत्या, 4 चादरी होत्या याच्या अंगावरती, थंडी भरलेली.
4
पण नंतर जेव्हा त्याला थोडासा ताप वगैरे उतरला तेव्हा जरा बरा वाटला ना. डॉक्टरनी का सांगला आता?
15 दिवस घरांशी निघायचा नाही,
आईच्या गावात त्यांनी
नॉनव्हेज खायचा नाही.
बन, आई शपथ, डायरेक्ट नॉनव्हेज बन. महिनाभर तर नाही बन ना
महिनाभर बंद, कुठं फिरायचा नाही, काहीच नाही.
आईश.
बरं त्याला आणलं, ती सिस्टरी नेलती आहे काय बरं नॉनव्हेज विनव्हेज खाऊ काय? नाही नाही नाही, काहीच नाही. अरे बरं जत्रा आली बरं देवीची पाऱ्याची, मटण खायचा, ती बी असायला लागली.
<laughs>
पण दवाखाने मी बाई आपलं फॅन होतं.
होतं ना बाजूला बोलत होते, चर्चा चालू होती ना दवाखान्यात पण.
मग जिथं ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो ना, लागलं गाणी बिणी लावलं. माझ्या बाजूला होता तो.
तो एडिटर पोरे होता ना तो,
तो पिक्चर एडिट करतो, त्यांनी नंबर घेतला माझं. तुला बोलतो जे दिवसाला माझ्या एडिटिंगला बोलतो हिरो येतील ना तेव्हा तुला बोलवता बोलतो. बरं ठीक आहे.
म्हणजे म्हणजे चांगली गोष्ट आहे.
तो इथे ऍडमिट होता का? ऍडमिट होता.
बाजूला ॲडमिट होता आणि तो रुपांचा फॅन होता.
तिथं ऍडमिट होता तो.
हा ग.
हा, तो बोलला, बोलतो रुपांचा पोर्टफोलिओ करू एक दिवशी आपण. तो
भारी आहे पोर्टफोलिओ केला की कडक ड्रेसिंग बिसिंग मारून.
स्टुडिओ लहान बोलतो त्याला, पोर्टफोलिओ करू, तुझा पण पोर्टफोलिओ करू बोलतो.
ऑपरेशन कुठे तिकडे झाला ना? डेंजर तिकडे झाला जे. आणि आता बाकीचं कधी होईल हे उरल्यान ते डगरा कावा करायची ती?
काल तो बी उठलेला दुसरा या साईडचा ऑपरेशनच्या आल्या आल्या.
ती नाही मग ती पण लवकर काढून घे. त्याचं औषध बिषध दिले का डॉक्टरनी?
सुदिवा 11 वाजता आलो रोजचे, 2 वाजता नेलता, 11 वाजता सुदिवा आलो.
अख्खा त्यानंतर झोपलाच ना मी मग?
झोपलो 12 वाजता.
त्याला रात्रीची झाली झोप पूर्ण व्हायची. डॉक्टरनी काय सांगला तुला आता?
डॉक्टरनी?
डॉक्टरने सांगले.
<laughs> सांगले का आता कानावर परत लक्ष नको देऊ, खानापिना बरोबर कर. आणि मला सांग आता तुझा एक्सपिरियन्स कसा होता ऑपरेशनचा?
पहिलं बघ सांगता, पहिले झाली रुमपुरी, घाबरलो मी, घामबिम फुटला मला सगळा चांगला न, म्हणजे असं वेगळाच होत होता. नंतर घुसला आतमधीन, त्यावेळी एकदम फ्रीली जापा बिपा लागलं, घाबरू नको, असा तसा राहा. मला बोलतं असा हात ठेव, बोलतं असा ठेव, असा बसवला, असा बसवला ना, अशी काट्यानंच घेतली ना इंजेक्शन, काट्यान घेतली.
डायरेक्ट
चाईला मी पडलो असा हात, म्हणजे असं झोप बोलता आता झोपवला, इकडे तिकडे बघायला लागलो. 4 मिनिटां माझं पाय सून, 4 बी नाही, 2 सेकंद मध्ये डायरेक्ट सून.
काही काही समजतच नव्हता पाय आहेत का नाही.
हा काहीच नाही, म्हणजे पाय असा घेतला, असं स्टँड असताना असं ठेवलं दोन्ही पाय असं न मग ऑपरेशन केलं. आणि ऑपरेशन केव्हा झालं पत्त्या बी नाही लागला मला.
पण तुझे डोले उघडे होते,
डोलं उघडं होतं.
तुम्ही बघला करताना?
हा ये इथं म्हणजे ते सगळं चादरी ठेवलेलं होतं.
तुम्ही करताना बघितलं?
चादरी ठेवलेली असताना त्या
हा ना, नंतर काय माहिती काय करीत होतं ते, डोल्या पट्टी ठेवली, डोलं बंद कर बोलतो, पट्टी ठेवली, पट्टी ठेवली, ऑपरेशन केला. पण मला सगळा आवाज येत होता की म्हणजे मशीन अशी वाजत ठक टुक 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 टुक, म्हणजे 1 घंटा लागला तेवढा मोठा खडा पाडायला.
लेझरचा तो जाम मोठा होता. अरे आता काय सांगशील ज्यांना त्यांना ऑपरेशन करा का पहिला क्लिअर करून घ्या.
नाही, मी एकच सांगेन, ज्यांना पण मूतखडा असेल ना, माझ्यासारखं म्हणजे दिवस काढू नका. मी 4 2 म्हणा 8 वर्ष झालं मूतखडा, 2008 पासून मूतखडा, पण 4 वर्षे लघवीच्या जागेवर येऊन अटकलेला. पण सगळी का बोलत पडल औषध खा, पडल पडल. मी लोकांचा ऐकला, लोकांवर लक्ष दिला, पण माझी गेम गेली, गेम झालीच ती. 2 दिवस आर्मीत नसतो ना झालो ना, माझी गेम झालीच ती अक्षरशः म्हणजे खलास. हे छाती बीती एवढा ताण येत होता ना, नसा विसा अशा इकडं ताणत होत्या, जड येत होता. आणि जेव्हा लघवी करायचो ना पूर्ण म्हणजे याच्यामध्ये काही सांगायची गोष्ट नाही, पण ज्याला बी कोणाला व्हल लघवीच्या जागा त्याने लगेच जा आणि आर्मीट व्हा. हे बघ, जेव्हा लघवीला जायचो ना मी, म्हणजे जसं रडलो ना, असं लघवी करायचो डायरेक्ट, असा म्हणजे अख्खा असं वनवा असा वनवा व्हायचो.
असा ना उभा राहू नाही शकत.
2 दिवस लघवीशी आल्यावर असा बसायचो.
बाबा बाबा
हा, आणि मग झोपायचं असलं ना, असं नव्हतं झोपत, असं असं नव्हतं झोपत, असं असं झोपायचा.
असा.
असं झोपलो ना तो असं इकडं झालं तर तो लगेच असा व्हायचा, इकडं इकडं झोपलो की असं व्हायचं. म्हणजे झोप नाही, काहीच नाही, नाही जेवण, अक्षरशः म्हणजे ना हुरुमपुरी झाली ती. माणसाचा बोलता ना लास्टचा स्टेप, लास्टचा स्टेप होतो.
नाही, पण ते बरं झालं ऑपरेशन झालं.
पण हा आपण कोणता वाईट केला नाही, सगळ्यांचा चांगला करीत आलं म्हणून आपला चांगला झाला. यानेच माझी पब्लिक जेवढी इन्स्टा यूट्यूब फॅमिली आहे सर्वांना एकच बोलेन, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज सुखरूप आहो, एकदम ओकेमध्ये आहो. तो माझा खडा तुम्हाला मॅकने दाखवला असेल, मी काही ब्लॉग वगैरे काही बनवलं नाही. आवरं खरं निघले डबल.
<laughs> डबीन भरून
आणि समोरच्या पोऱ्याचा बी खडा दाखवला असेल, आवडा ना आपला आवर.
त्याचा एवढूसा आवड एकच होता त्याचा खडा.
म्हणजे विचार करा, ती लोक पण बोलत होती का या पोऱ्याने कसा सण केला असेल एवढा. त्यांची पूर्ण फॅमिली, त्यांचे नातेवाईक येत होते ना, ते सगळे म्हणला मला कल बोलतो जबरदस्त सण केला.
नाही पण ते आता करून घे जे राहिलेले आहेत ते.
पण लघवी जी केली असेल ना मी या 4 वर्षामध्ये कोणीच नाही करू शकत. कारण की भरपूर लोकांनी मला असं बघलं असेल, कोणचे लग्नान हल्दीन, कोणचे घरी बिरी गेले शूटला पण बघितलं असेल का सॅमी लघवीला का जायचा, सॅमी लघवीला का जायचा.
शूटला. <laughs>
पण सॅमीचा ह्यो प्रॉब्लेम होता, आज कुठंतरी क्लिअर झाला.
नाही बरोबर आहे. आणि तो सर्व क्लिअर करून घ्या भाई, आत्ताच सांगता नाही तर.
मूत खडा ठेवू नका.
नाही बरोबर. आणि आता हो रिकवर. आधीमध्ये आपल्या कुठं जायचं असेल तर जाऊ समज आपण, तर महिनाभर तर जमणार नाही आता घरी बसून बी.
आणि लवकरच थोडे दिवस मी ब्लॉग टाकणार नाही, 2 ब्लॉग आहेत ते टाकून देतो कसं तरी एडिट करून शा.
नाही ते टाकून दे.
पण जेव्हा मी ओके होईन, तुम्हाला जसे पहिले मॉलमधलं कुठं बिटं आम्ही फिरायचो ते सेम ब्लॉग पुन्हा एकदा तसंच तुम्हाला दाखवू.
तसंच चाल,
तीच कॉमेडी, तीच मस्ती, तोच दरारा घेऊन पुन्हा एकदा येणार तुमच्या भेटीसाठी.
तसंच तसंच करूया. नाही मस्त.
सगळ्यांना असंच हसवीन, असंच खेळवीन. पण बघा.
नाही सर्वांचं आहे तुझ्या पाठीशी, तसा काही विषय नाही.
आणि हां, अजून एक, जेवढ्याही इन्स्टाला मला मॅसेज केल्यात, व्हॉट्सअपला मॅसेज केल्यात, त्यांना सर्वांना एकच सांगेन, आणि जेवढ्यांचा कॉल आला तुम्हाला सर्वांना एकच सांगेन की thank you so much. मला वाटलं नव्हता का एवढे जण मला कॉल मॅसेज करतील, पण सर्व इन्स्टा यूट्यूब फॅमिली जेवढे माझं मित्र सर्कल आहेत सर्वांनी कॉल करून विचारला का कसं आहे, आम्ही येतो. पण हॉस्पिटलमध्ये जास्त जणांना ठेवीत नव्हतं, एंट्री पण नव्हती, कारण की तो मोठा हॉस्पिटल आहे.
एंट्री बी नव्हती ना जास्त.
ते बाउन्सर लगेच 2 मिनटं बसली, ते चला चला चला.
<laughs> चला चला.
का रे तुझं नाव नक्की काय रे, सॅमी आहे का सुमित आहे? जोतो येतो सॅमी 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 करतो बोलतोय. हां, मग 2 नावं द्यायची ना तुम्ही बोलतोय, तुलाच बोलली ना.
हा म्हणत बोलली येऊन ती, बोलते दोन नावं द्यायची ना.
<laughs> याला बोलतोय, याला बोलतोय काय रे, याच्या बाजूला बसून बोलतोय गेम खेळतो, जा ना खाली बोलतोय खेळ.
<laughs> मनाशीच बोलवते, बोलते गेम खेळते.
हा का?
मी तिला बोललो कवरी दाबते रे, कवरी रोखते.
यो बोलतोय कौरी रोखते रे तू.
<laughs> तिला बोललो बाउन्सर, मा
नर्सला बोलला.
नाही,
बाउन्सरला, बाउन्सर होती ती,
बाउन्सरला, बाउन्सर,
बाउन्सर होती
बरं कवरी रोखते रे.
लेडीज बाउन्सर होती.
याचे गाव गाव भीती वाटते चाले कुठं कुठे बी कोणाला काही बोलतो व्हायचं कुठे एको दिवशी भांडण.
पण त्या सगळ्या ठीक आहे. अरे एप्रिलची मेची लग्न जातील याची, त्याचं काय?
जेल्या त्यांना सॉरी, आता काय बोलू शकत नाही, असू द्या.
हॅलो हॅलो
आणि आता काहीच करू शकत नाही, तर लवकर होईल भाऊ आपला बरा.
हॅलो
बाकी त्याला काही इलाज, सर्व ट्रीटमेंट वगैरे चालू आहे.
हॅलो,
आणि तुम्हा कोणाला जर स्टोनचं ऑपरेशन करायचं असेल ना तर सॅमीला मेसेज करा, किंवा मला सुद्धा, तुम्हाला आम्ही सांगू.
आवाज बघ ना. फ्रीमध्ये
फ्रीमध्ये तर हां, म्हणजे फ्रीमध्ये थोडाफार पैसे लागतील, असं पण नाही का 0 रुपये लागतील, थोडंफार काही चार्जेस फी असेल वगैरे असेल तर ते नक्की नाही का
मी चलता ना जरा.
हे बघा, मी जेवढं पण माझी जेवढी इन्स्टा यूट्यूब फॅमिली आहे, कोणी शेठ पण असेल, कोणी गरीब असेल, सगळ्यांना मी एकच मेसेज देईन की तुम्हाला जर ऑपरेशन करायचा असेल मूतखड्याचा किंवा हटचा बिन करायचा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुमचा ऑपरेशन फ्रीमध्ये करून देईन. लास्ट लास्ट तुमचे संपले 8,000 किंवा 10,000 किंवा 12,000, त्याच्यावरती तुमचा 1 रुपया पण नाही संपणार.
त्याच्यावरती नाही संपणार, त्याच्यावरती 1 रुपया नाही संपणार.
तुमचा फ्रीमध्ये ऑपरेशन करून देईन. फक्त आधार कार्ड आणि ऑरेंज कलरचा रेशन कार्ड घेऊन या, बस तुमचं ऑपरेशन फ्री. आज मला पण 80,000 सांगलेलं ऑपरेशनचे, किती 80,000. आणि आता आमचे एक चुलत काकाचा मुलगा बाहेर होतो, 1,75,000 सांगल्यान त्याचं, किती 1,75,000. तर असं काही करू नका, चांगलं ऑपरेशन आहे, सक्सेसफुल आहे आणि तुम्ही खरंच या.
नाही नक्कीच ना. हा, आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये गव्हर्नमेंट थ्रू आहे, असं पण काय नाही आहे.
आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये होईल ऑपरेशन.
फ्रीमध्ये होते, फक्त त्यांचे काही चार्जेस फी वगैरे असतात ते तेवढे घेतील. बाकीचं तुम्हाला औषधं वगैरे असेल तेच, बाकीचं सर्व तुमचा फ्रीमध्येच होऊन जाईल. आणि नक्कीच भाईला कमेंट करा, कमेंट कसं नसेल समजत तर मेसेज करा.
हां
तर नंबर तर भाई दुनियाकडेच आहे सॅमी कालनचा, त्याचा काय विषय नाही, ते दुनिया जवळच आहे डायरेक्ट.
हा नंबर दुनियाच्या जवळ आहे माझा, माझ्याकडे 4,500 नंबर सेव.
नाही बरोबर. आणि तुझं एक असा यूट्यूबर किंवा इन्फ्लुएन्सर त्याचा सर्वांकडे नंबर आहे, ते पण पर्सनल नंबर आहे नाही काय त्यात रे मेन सर्व पर्सनल नंबर प्रत्येकाकडे तो विषय, सर्वांकडे नंबर, तर याला बिंदास तुम्ही कॉल मेसेज करा, जे
त्याला घमंड नाही, त्याला घमंड नाही, महत्वाची गोष्ट आहे.
आता आता उद्यापासून आम्ही जाणार आहोत.
पण काय असेल पुढे ती माहिती.
भाऊ बोलतो नको जाऊ, कुठंच जाऊ नको, पण आता अक नाही की ये घरा, ये आपली घरारा 4 दिवस, आपली घरी राहा 4 दिवस. तर उद्याची तारीख 19 ना, 19-20.
19.
तर उद्या ना देवीच्या पाड्याची पालखी आहे, 20 तारखेला जत्रा. आता आम्ही उद्या सकाळी जाणार आहोत देवीच्या पाड्याला. मला जेवढा ब्लॉग बनवायला भेटेल मी तेवढा बनवीन. सरळ मी मोबाईल रुपांशकडे जाणार आहोत. पूर्ण उद्या रुपांशला सांगणार आहोत ब्लॉग बनवायला, कारण की माझा मला यूट्यूब चॅनल ॲक्टिव्ह करायला लागेल.
हां, पूर्ण महिन्यामध्ये तरी 10-15 व्हिडिओ तरी टाकावं लागतील, तर डाऊन होतात ते पण.
तर ॲक्टिव्ह नाही केला तर पूर्ण 10-15 व्हिडिओ मला टाकायला लागतील काही पण करून, नाही तर मग चॅनल तो खालती जातं. आणि पहिले कसं 30 व्हिडिओ टाकतो तसं 30 व्हिडिओ टाकीन. पहिले कंटेंट नाही भेटला तरी चालेल, पण मी पूर्ण दिवसामध्ये घरातून काय करतो दाखवीन तुम्हाला मी.
काय करतो? नाही बरोबर, चालेल चला नंतर बोलूच आम्ही या विषयावर, तुम्हाला क्लिअर कट काय काय आहे गोष्टी, कुछ बातें बताई नहीं जाती, डायरेक्ट की जाती है.
आणि भरपूर गोष्टी करू आम्ही, दाखवू लवकरच.
हां तर चला बब्बाय, जय बब्बाय बब्बाय. आणि एवढंच होता, कारण विषय असा होता व्हिडिओ काढायचा, याचा दाखवायचा तर होताच की काय प्रॉब्लेम होते, पण सेकंड थिंग अशी होती की ते प्रायव्हेट हॉटेल, आपला हॉटेल नाही बोलणार आपण, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला काय काय तिकडं सर्व फ्रीमध्ये होईल ना. कारण की बघा किती पण शेट असला माणूस ना तरी पैशाची भाई लागतेच गरज, आणि तिथं विदाऊट पैसे सर्व काय गोष्टी होतात. तर ते मला मी सुरुवातीलाच ऐकलेला होता, म्हणून बरं हा जेव्हा बरा होईल आणि याचा एक्सपिरियन्स पहिला ऐकू, आणि जर बरोबर असेल तर नक्की तुम्हा सर्वांना पण सजेस्ट करू. तो नक्की काटई गावामध्ये, सॉरी गावामध्येच नाही पण काटई नाक्याच्या इथे तुम्ही आलं टिपटो.
टिपटॉपच्या बाजूला आणि सोपी आयडिया.
हां, आणि नाही समजला ना तर तुम्ही डायरेक्ट भाई आम्हाला विचारा, आम्ही स्वतः तुम्हाला सांगू कसं काय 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 प्रोसेस आहे. तर नक्की करा. चला एवढंच होतं.
जास्त टाइम नाही लागत प्रोसेसला.
जास्त नाही ना?
अर्धा घंटा किंवा 10 घंटा, 10 नाही नाही सॉरी, 2 घंट्यानं अप्रुव्हल येतं.
तेवढं येतं ना?
मी या 10 वाजता गेलतो, 2:30 वाजता माझा अप्रुव्हल आला.
चालेल, चला, धन्यवाद.